नमस्कार मंडळी, जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा परिस्थिती अनेकदा सरळ असते, पण जसे तुम्ही साठ पार करता तशी वास्तवता काहीशी वेगळी भासू लागते. आयुष्य बदलतं, लोक व्यस्त होतात, प्राधान्यक्रम बदलू लागतात आणि अचानक तुम्हाला जाणवते की ज्या आधारावर तुम्ही नेहमी विश्वास ठेवला होता तो तितका स्थिर राहिलेला नाही जितका तुम्ही समजला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलत आहोत जे वय वाढत असताना अनेकदा कुटुंबापेक्षाही जास्त विश्वासार्ह ठरतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या प्रियजनांपासून दूर व्हावं, तर याचा हेतू असा आहे की तुम्ही समजून घेणं की खरा आधार कुठून येतो आणि कसे तुम्ही स्वतःला त्यावेळी असह्य वाटू देणार नाही तेव्हा जेव्हा आयुष्य सर्वात जास्त आधार मागत असतं. जेव्हा तुम्ही या सहा गोष्टींवरती तुमच्या आयुष्याची पायाभरणी करता तेव्हा तुम्हाला मिळते ती सुरक्षा आणि आत्मनिर्भरता जी कोणत्याही वादळामध्ये तुम्हाला टिकून राहण्याची ताकद देते. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सोबत राहा, कारण ही सहा सूत्रे कदाचित तुमची विचारसरणीच बदलून टाकतील की खरा आधार नक्की कोणता असतो. आणि एकदा का तुम्ही हे समजून घेतलं तर तुम्हाला कधीही एकटं वाटणार नाही, कमकुवत आणि असुरक्षित तर अजिबातच वाटणार नाही. चला तर मग जाणून घेऊया. तुमचा आशीर्वाद घेते आणि व्हिडिओला सुरुवात करते. पहिली गोष्ट, तुमची आर्थिक स्थिरता. तुमच्या आयुष्याचा सर्वात विश्वासार्ह आधार कुणी व्यक्ती नसते, तर ते तुमचे स्वतःचे आर्थिक स्वातंत्र्य असते. पैशाने आनंद खरेदी करता येत नाही, पण त्यातून मिळते सुरक्षितता, स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता. जसजसं वय वाढतं तसतसं तुम्ही हे समजू लागता की कुटुंबावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहणं ही कोणतीही योजना नसते, तर एक मोठा धोका असतो. तुमची मुले आपलं आयुष्य जगत असताना आपला खर्च, आपली जबाबदारी, आपले कुटुंब सांभाळत आहेत. जरी ते तुम्हावरती कितीही प्रेम करत असले तरी गरज पडल्यावर ते मदतीच्या स्थितीमध्ये असतीलच असं नाही. विचार करा राघवच्या कथेचा. एक बहात्तर वर्षीय गृहस्थ ज्यांना नेहमी वाटत असे की जर कधी त्यांना पैशांची अडचण आली तर त्यांची मुलं मदत करतील. त्यांनी मुलांच्या शिक्षणामध्ये मदत केली, गरज लागली तेव्हा पैसे उधार दिले. प्रत्येक वेळी जेव्हा मुलांनी हाक मारली तेव्हा ते हजर होते. पण जेव्हा अचानक एका वैद्यकीय संकटाने त्यांची सगळी बचत संपवली आणि त्यांनी आपल्या मुलांकडे पाहिलं तेव्हा त्यांना कळलं की मुले स्वतःच कर्ज, बिल आणि आयुष्याच्या धावपळीमध्ये अडकलेली आहेत. मुलांनी मदत केली नाही याचं कारण ते काळजी करत नव्हते असं नव्हतं, तर कारण आयुष्य अनिश्चित असतं. म्हणूनच आर्थिक स्थिरता तुमच्या आयुष्याचा एक सर्वात मजबूत आधारस्तंभ बनू शकतो. ही श्रीमंत होण्याची गोष्ट नाही, तर तयार राहण्याची गोष्ट आहे. हा आपत्कालीन परिस्थितीसाठी आखलेला आराखडा असतो. असा उत्पन्नाचा स्रोत असणं ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि अशा प्रत्येक आर्थिक व्यवस्थापन करणं की तुम्हाला कधीही दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागू नये. जर तुम्ही साठ किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर स्वतःला काही आवश्यक प्रश्न विचारा. माझ्याकडे अनपेक्षित खर्च पेलण्यासाठी बचत आहे का? माझी पेन्शन किंवा निवृत्ती निवृत्तीची आय सुरक्षित आहे का?
मी माझे आर्थिक धोके कमी केले आहेत का? जर उत्तर नाही असेल तर आताच पावलं उचला. बजेट बनवायला शिका, अनावश्यक कर्ज चा कर्ज टाळा, जसं की गुंतवणूक करा जे दीर्घकालीन स्थिरता देतील. कारण अखेरीस तुमची आर्थिक सुरक्षितता ही ती एकमेव गोष्ट आहे जी प्रत्येक परिस्थितीमध्ये तुमच्यासोबत उभी राहते. दुसरी गोष्ट, तुमचे शारीरिक आरोग्य. आयुष्यात एक अशी गोष्ट आहे तिची जागा ना प्रेम घेऊ शकतं, ना पैसा, ना दुसऱ्याचा आधार, आणि ती म्हणजे तुमचं आरोग्य. साठव्या वर्षानंतर तुमचं शरीर तुमचा सर्वात मोठा सहकारी बनतो आणि सर्वात मोठी अडचणसुद्धा. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही आर्थिक सुरक्षितता असली तरी जर आरोग्य बिघडलं तर तुमचं स्वातंत्र्य संपतं. कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी ते तुमच्याऐवजी व्यायाम करू शकत नाही, तुमच्याऐवजी योग्य आहार घेऊ शकत नाहीत आणि म्हातारपणाच्या परिणामांना थांबवूनही ठेवू शकत नाहीत. ही जबाबदारी पूर्णपणे तुमची स्वतःची आहे. खूप लोकांना वाटतं की गरज पडली तर कोणी ना कोणी मदतीला येईल, पण सत्य हे आहे की प्रत्येकाकडे तुमच्यासाठी वेळ, ऊर्जा किंवा क्षमता असेलच असं नाही. आणि जेव्हा तुम्ही इतरांवरती तुमच्या आरोग्यासाठी अवलंबून राहत राहू लागता तेव्हा हळूहळू तुमचा आत्मविश्वास, तुमचं स्वातंत्र्य कमी होऊ लागतं. आणि म्हणूनच तुमच्या आरोग्याला आत्ताच प्राधान्य देणं फार गरजेचं आहे. हे तुमच्या भविष्यासाठी सर्वात महत्त्वाची गुंतवणूक ठरू शकतं. एक उदाहरण घ्या. अडुसष्ट वर्षीय कैलासजी, जे लहानपणापासून खूप सक्रिय होते, पण निवृत्तीनंतर त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं सोडून दिलं. त्यांना वाटायचं की अजून खूप वेळ आहे, नंतर पाहू. पण हळूहळू त्यांची ऊर्जा कमी होऊ लागली. चालण्यात फिरण्यात अडचण येऊ लागल्या आणि साधी कामेसुद्धा जड वाटू लागली. मुले वेळ मिळेल तसं भेटायला यायची, पण दररोज त्यांच्यासोबत राहणं त्यांना शक्य नव्हतं. तेव्हा त्यांना समजलं की जर त्यांना आपले स्वातंत्र्य टिकून ठेवायचे असेल तर आता आरोग्याची जबाबदारी पुढे ढकलणं शक्य नाही. तुम्हाला एखाद्या खेळाडू खेळाडूसारखी ट्रेनिंग करायची गरज नाही, पण लहान लहान नियमीमध्ये प्रयत्नच सर्वात मोठा फरक करतात. दररोज शरीर थोडं चालवा, असा आहार घ्या जो ऊर्जा देईल, नुकसान नाही, आणि आरोग्य तपासणीला गांभीर्याने घ्या. जर तुम्ही दीर्घकाळ एखाद्या वेदनेची, थकव्याची किंवा चालण्यात अडचणींकडे दुर्लक्ष करत असाल तर आता त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचे येणारे उद्याचे दिवस तुमच्या आजच्या चांगल्या निर्णयांचे आभार मानतील, कारण शेवटी तुमचा सर्वात मजबूत आधार ना तुमची मुले आहेत, ना भावंडे आहेत, ना मित्र आहेत, तर तुमचे स्वतःचं शरीर, जे तुम्हाला सक्रिय, सक्षम आणि आत्मनिर्भर ठेवतं. जितके जास्त तुम्ही आज तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्याल तितकंच कमी तुम्हाला उद्या दुसऱ्यांवरती अवलंबून राहावं लागेल. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडत असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये हो लिहा आणि सांगा की तुम्ही इथपर्यंत आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ मिळत राहतील.
आता आपण पुढे जाऊया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरा मुद्दा, तुमचा सामाजिक व्याप. वय वाढल्यानंतर सर्वात सामान्य पण गंभीर चूक यापैकी एक म्हणजे स्वतःला एकटं करून घेणं. हे हळूहळू घडतं. मित्र दूर जातात, आपले लोक सोडून जातात आणि मग एका दिवसात तुम्हाला जाणवतं की तुमचा सामाजिक व्याप आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. समस्या अशी आहे की जेव्हा आयुष्यात मजबूत मैत्री नसते तेव्हा एकटेपण हळूहळू आत शिरतं आणि साठव्या वर्षानंतर एकटेपण फक्त भावना नाही तर तुमच्या आरोग्यावर, मानसिक सजगतेवर इतकेच नाही तर तुमच्या व्यवहारा वयावरही परिणाम करतं. तुम्हाला वाटू शकतं की कुटुंब आहेच ना सोबत देण्यासाठी, पण सत्य असं आहे की तुमच्या मुलांचे देखील स्वतःचे आयुष्य असते. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, पण त्यांच्याकडे नोकरी आहे, कुटुंब आहे, जबाबदाऱ्या आहेत आणि त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ते प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत राहू शकत नाही. म्हणूनच गरज आहे की तुम्ही असे एक सामाजिक जाळे तयार करा जे कुटुंबाच्या पलीकडेही तुमच्या आयुष्यामध्ये रंग भरेल. बघा, चौऱ्याहत्तर वर्षीय शशिकलाताई यांची गोष्ट आहे. त्या नेहमी आपल्या मुलांवरती भावनिकदृष्ट्या अवलंबून होत्या. दोन मुलं होती, दोघंही त्यांच्यावर खूप प्रेम करायचे, पण वेळोवेळी तेही आपल्या नोकरीत आणि मुलांमध्ये व्यस्त झाले. फोन कॉल्स यायचे, पण रोजच्या भेटी आणि आठवड्या अखेरील गडबड हळूहळू कमी झाली. शशिकलाताई त्या फोन कॉल्सची वाट पाहायच्या जे आता दररोज येत नव्हते. मग त्यांनी एक बदल केला. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधला, एका समुदाय गटामध्ये सामील झाल्या आणि काही नवीन छंद त्यांनी स्वीकारले, जिथे त्यांना नवीन लोक भेटले, नवीन नाती तयार झाली. आता त्यांच्या आयुष्यात पुन्हा संवाद, हास्य आणि उद्दिष्ट यांची चमक परत आली होती. त्यांना आता आपल्या कुटुंबाची वाट पाहावी लागत नव्हती, कारण त्यांनी स्वतःच जोड स्वतः तयार केला होता. मैत्री समुदायाचे गट इतकेच काय, साधे परिचय देखील तुम्हाला एक अमूल्य गोष्ट देतात, नात्याचा अनुभव. मग तो शेजारी असो ज्याच्याशी तुम्ही दररोज हलके फुलके विनोद करता, किंवा मग तो पुस्तक क्लबमधला असो, योग वर्गातला असो किंवा सत्संग गटातला असो, हे सर्व मिळून तुम्हाला भावनिक आधार देतात. आणि आज जितकी जास्त नाती तुम्ही तयार कराल, येत्या वर्षांमध्ये तितकाच अधिक आधार तुमच्याकडे असेल. आता स्वतःला विचारा, आज तुमच्या आयुष्यात कोण आहे जो तुम्हाला खरी खुशी देतो? जर उत्तर स्पष्ट नसेल तर आता वेळ आहे आपला व्याप वाढवण्याचा. कारण शेवटी मजबूत सामाजिक संबंध फक्त साथ देण्यासाठी नसतात, तर ते तुम्हाला सतत आठवण करून देतात की तुम्ही किती मौल्यवान आहात आणि ही नाती प्रत्येक वयाला अधिक जिवंत आणि अर्थपूर्ण बनवतात. चौथा मुद्दा आहे तुमच्या आयुष्याचा हेतू. आयुष्यात सर्वात दुर्लक्षित पण सर्वात शक्तिशाली आधार कुणा दुसऱ्या व्यक्तीकडून नाही तर तुमच्या आतल्या हेतूपासूनच येतो. साठव्या वर्षानंतर अनेक लोकांना आयुष्यात एक बदल जाणवतो. त्या भूमिका, पालक असणं, नोकरी करणारे असणं, कुटुंबाची देखभाल करणं हळूहळू मागे पडायला लागतात. निवृत्ती येते, मुले आपल्या पायावर उभी राहतात आणि आयुष्याची गती मंदावते. अशा वेळी जर स्पष्ट दिशा नसेल तर स्वतःला निरुपयोगी, विसरले गेलेले किंवा मग हरवलेले वाटणं खूप सोपं होतं. हे सत्य आहे की तुमचे कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी ते तुम्हाला उद्दिष्ट देऊ शकत नाही. उद्दिष्ट ही ती गोष्ट आहे जी तुम्हाला स्वतः तयार करावी लागते. तो कारण जो सकाळी तुम्हाला उठण्याची प्रेरणा देईल, तो जिव्हाळा, ध्येय ध्येय आणि सेवा ज्यात तुमची आत्मा गुंत गुंतलेली असेल, असे काहीतरी जे तुम्हाला जगाशी जोडून ठेवेल, फक्त एक प्रेक्षक म्हणून नाही तर एक भागीदार म्हणून. सत्तर वर्षीय गजाननराव यांची गोष्ट आहे. ते एक कुशल अभियंते होते. निवृत्तीनंतर सुरुवातीला त्यांना दिलासा जाणवला, पण काही महिन्यांमध्येच बेचैनी घर करू लागली. दिवस ओस पडलेले वाटायला लागले. मुले होती पण व्यस्त राहायची. कधी कधी भेटायला यायची, पण काहीतरी अपूर्ण वाटायचं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. जवळच्या एका शाळेमध्ये स्वयंसेवक शिक्षक बनले. मुलांना वस्तू तयार करायला शिकवायला लागले आणि तिथून त्यांना पुन्हा ती भावना मिळाली की ते कोणत्या कोणत्या तरी कामाचे आहेत, मौल्यवान आहेत आणि आयुष्याशी जोडलेले आहेत. आयुष्याचं उद्दिष्ट नोकरीतून मिळत नाही. ते काहीही असू शकतं जे तुम्हाला जिवंत वाटायला लावतं. काही नवीन शिकणं असेल, कोणाला शिकवणं असेल, वाकवाणी असेल, चित्रकला असेल, प्रवास असेल किंवा फक्त स्वतःसाठी लहान लहान ध्येय निश्चित करणं असेल. ही गोष्ट आहे असे काहीतरी करण्याची ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचे मन आणि हृदय दोन्ही सक्रिय राहतील. जर तुम्ही असा विचार करत असाल की तुमचे चांगले दिवस आता संपले आहेत, तर हा विचार बदलण्याची वेळ आली आहे. तुमचे उद्दिष्ट तुमच्या वयासोबत संपत नाही, ते फक्त नवं रूप धारण करतं आणि जितकं जास्त तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाला अर्थपूर्ण बनवाल, तितकंच कमी तुम्हाला कोणाकडून तरी आनंदाची अपेक्षा करावी लागेल. कारण शेवटी सर्वात मजबूत आधार तो नसतो जो तुमचा हात धरतो, तर तो असतो जो तुमच्यात आतून पेटतो. ती आग जी तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देते. जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल तर खाली तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर खाली तुमचं मत नक्की कळवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. प्रत्येकाच्या अनुभवाने प्रत्येकाला काहीतरी शिकायला मिळतं आणि जर तुम्ही अजून चॅनल <coughs> सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोणतेही व्हिडिओ टाकले तरी सुद्धा ते लगेच येतील. पाचवी गोष्ट आहे तुमची भावनिक दृढता. आयुष्य तुमची प्रत्येक वयामध्ये चाचणी घेतं. साठ नंतर आव्हाने थांबत नाहीत, ती फक्त आपले स्वरूप बदलतात. मित्र दूर होतात, आपले लोक सोडून जातात, आरोग्याच्या समस्या येतात आणि अनेकदा आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक एकाकी वाटू लागतं. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही बाह्य आधार असो, सर्वात विश्वासार्ह शक्ती नेहमीच तुमच्यात आतून येते. परिस्थितींसोबत जुळवून घेणं, भावना समजून घेणं आणि कठीण काळात शांतता आणि समतोल राखणं हेच ते गुण आहेत जे तुम्हाला प्रत्येक वळणावर पुढे जाण्याची ताकद देतात. खूप लोकांना वाटतं की त्यांचं कुटुंब नेहमीच त्यांचं भावनिक आधार बनेल, मुलं, भावंडं, नातेवाईक. पण वास्तव हे आहे की प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये स्वतःच्या समस्या असतात.
ते नेहमी तुमच्यासाठी वेळ किंवा ऊर्जा काढू शकत नाही. म्हणूनच भावनिकदृष्ट्या मजबूत होणं स्वतःसाठी आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्याच आतून शक्ती मिळवू शकाल आणि नेहमी दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागणार नाही. बहात्तर वर्षीय हेमलता ताई यांना त्यांनी आपल्या पतीसोबत चाळीस वर्षांचा सुखद वैवाहिक जीवन व्यतीत केलं होतं. पतीच्या निधनानंतर सुरुवातीला त्या त्यांच्या मुलांच्या आधारावरती राहिल्या, पण लवकरच त्यांना समजले की मुले त्यांची खूप काळजी घेतात, तरी देखील त्यांची स्वतःची जबाबदारी आहे. त्यांना जाणवले की ज्या रिकामेपणाची जाणीव करत होत्या ते रिकामेपणा फक्त त्या स्वतःच भरून काढू शकतात. त्यांनी स्वतःला भावनिकदृष्ट्या सांभाळण्याचा निर्णय घेतला. एका आधार गटामध्ये सामील झाल्या, दररोज आपल्या भावना लिहायला लागल्या आणि कृतज्ञतेचा सराव केला. हळूहळू त्यांनी एक गोष्ट जाणवली, त्यांना त्यांच्या दुःखावर मात करण्यासाठी दुसऱ्याची गरज नव्हती. ती शक्ती त्यांच्या स्वतःमध्येच होती. भावनिक दृढतेचा अर्थ असा नाही की तुम्ही तुम्ही तुमच्या वेदना लपवाव्यात किंवा मग नेहमीच मजबूत दिसावं. याचा अर्थ आहे तुमच्या दुःखाला स्वीकारावं, त्याला सकारात्मक पद्धतीने समजून घ्यावं आणि असे उपाय शोधावे जे तुम्हाला अंतर्गत शांतता देतील. मग ते लेखन असो, ध्यान असो, वैद्यकीय सल्ला असो किंवा मग फर्श स्वतःशी प्रामाणिक संवाद असो. या मार्गांनी तुम्ही स्वतःला आतून आधार देऊ शकता. आयुष्य तुम्हाला काहीही देऊ दे, जर तुम्ही स्वतःबरोबर उभे राहण्याची सवय विकसित केली तर तुम्ही कधीही पूर्णपणे एकटे राहणार नाही. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.